नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. Weight lose करण्यासाठी किंवा आपला फिटनेस मेंटेन करण्यासाठीचा एक महत्त्वाचा व्यायाम प्रकार म्हणजे ब्रिस्क वॉकिंग, भरभर चालणे. आणि यामुळं आपण खूप छान प्रकारे वेट लॉस करू शकतो. चालण्याचा जो व्यायाम आहे त्यासंबंधीच्या काही महत्त्वाच्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं वेट लॉस करण्यासाठी किंवा फिटनेस मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही ब्रिस्क वॉकिंगचा व्यायाम करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप महत्त्वाचा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. बऱ्याच तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या टिप्सबद्दल आपण बोलणार आहोत त्या व्यवस्थित जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला तुमचा वेट लॉस नक्कीच दिसून येणार आहे. बऱ्याच वेळेला कमेंट्समध्ये असा प्रश्न विचारला जातो की आम्ही रेग्युलरली चालण्याचा व्यायाम करतो पण तरीसुद्धा आम्हाला हवे तसे रिझल्ट्स मिळत नाही आहेत, हवा तसा वेट लॉस आमचा पाहायला मिळत नाही आहे. तर अशा वेळेला आपल्या नेमक्या काय चुका होत असतील किंवा अशा वेळेला नेमक्या आपण कुठल्या गोष्टी फॉलो करायला हव्यात याचं उत्तरसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, पहिली महत्त्वाची टिप म्हणजे चालण्याची सुरुवात हळूहळू करा. वॉर्मअप हे प्रत्येक व्यायाम प्रकारामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही थोडंसं स्ट्रेचिंग करू शकता किंवा त्या ठिकाणचे स्पेसिफिक मसल ॲक्टिवेट करण्यासारख्या हालचाली करू शकता. यामुळं व्यायामादरम्यान होणारे जे पेन्स आहेत किंवा ज्या इंजुरीज आहेत त्याचे चान्सेस खूप कमी होतात. वॉर्मअप केल्यामुळं आपलं हृदय, आपल्या शरीराचे स्नायू, आपले सांधे या ठिकाणचा रक्तप्रवाह अजून इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत मिळत असते. आपल्या शरीराचं तापमान स्लाइटली रेज होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळं चालायला सुरुवात करताना स्ट्रेचिंग तुम्ही करू शकता. स्ट्रेचिंग करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर अशा वेळेला चालण्याचा स्पीड सुरुवातीचा अगदी हळूहळू ठेवायला हवा आणि सुरुवातीची पाच मिनिटं अगदी हळूहळू चालल्यानंतर मग तुम्हाला तुमचा स्पीड वाढवत न्यायला हवा. व्यायामाची सुरुवात करतानाच खूप फास्ट किंवा खूप भरभर चालणं आपण टाळायला हवं. आणि नंबर दोन, दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हळूहळू सुरुवात केल्यानंतर, वॉर्मअप झाल्यानंतर मग मात्र आपल्याला हळूहळू आपला पेस, आपला स्पीड वाढवत न्यायला हवा. आपल्याला जितकं जमतं, जितकं शक्य आहे तितका स्पीड आपण आपला वाढवत न्यायला हवा, तितकं भरभर चालण्याचा प्रयत्न करायला हवा. कारण तुम्ही किती स्पीडने चालता यावरती तुम्ही किती कॅलरीज बर्न करता हे अवलंबून असतं. आपल्या चालण्याचा वेग हा आपल्या कॅलरीज बर्न करण्याचं जे प्रमाण आहे त्याला डायरेक्टली एफेक्ट करत असतो. तुम्ही जर ओबीस असाल किंवा ओव्हरवेट असाल आणि तुमचा चालण्याचा स्पीड हा खूप कमी असेल, खूप कमी वेगाने जर तुम्ही चालत असाल तर तुमच्या वजन कमी होण्यामध्ये फारसा बदल तुम्हाला जाणवणार नाही. तुमच्या वेट लॉसवरती त्याचे फारसे चांगले परिणाम तुम्हाला दिसण्याची शक्यता फार कमी आहे. काही प्रकारचे पायाचे आजार जर तुम्हाला असतील, कमरेचं दुखणं असेल, पायाचं दुखणं असेल, गुडघेदुखी असेल किंवा जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर अशा वेळेला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्हाला घ्यायला हवा आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्या गोष्टी फॉलो करायला हव्यात. गुडघेदुखी असताना सुद्धा तुम्ही कशा प्रकारे चालण्याचा व्यायाम करू शकता, गुडघेदुखीवर चालूनसुद्धा बऱ्यापैकी मात करता येते आणि यासाठी आपण एक खास वेगळा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची टिप अशा लोकांसाठी ज्यांना बेली फॅट आहे, म्हणजे पोटाचा घेर ज्यांचा खूप जास्त आहे, अशा लोकांनी ही टिप फॉलो केली तर त्यांना त्याचे छान रिझल्ट्स पाहायला मिळतील. चालताना आपण अधेमध्ये आपले ॲबडॉमिनल मसल्स जे आहेत ते टायटन करायचे आहेत, काही सेकंदांसाठी तसेच होल्ड करायचे आहेत आणि पुन्हा रिलॅक्स करायचे आहेत. असं आपण अधेमध्ये करत राहायचं आहे. यामुळं ॲबडॉमिनल मसल्सचा म्हणजे आपल्या पोटाचे जे स्नायू आहेत त्यांचा टोन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते, त्यांचा टोन चांगला राहण्यासाठी मदत होते आणि पोटाचा घेर कमी होण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होत असते. इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे आणि ती म्हणजे चालताना खाली वाकून चालणं किंवा एकाच पायावरती जोर देऊन चालणं किंवा शरीर आखडून घेऊन चालणं या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण टाळायला हव्यात. चालताना आपलं पोश्चर योग्य असायला हवं याकडे लक्ष द्यायला हवं, कारण यामुळं काही ना काही इंजुरीज निर्माण होण्याची शक्यता असते. टेन्स्ड बॉडी आपली रेंज ऑफ मोशन रिस्ट्रिक्ट करत असते. नंबर चार, चौथी महत्त्वाची टिप म्हणजे चालण्यासाठी चढ किंवा टेकडी यासारखे जे रस्ते आहेत त्यांची आपण निवड करायला हवी. वॉक अप हिल्स, चढ चढताना आपल्याला दमायला होत असतं आणि म्हणून आपण असे रस्ते निवडणं शक्यतो टाळत असतो. पण अशा वेळेला आपल्या जास्त कॅलरीज बर्न होत असतात, कारण आपलं शरीर अशा वेळेला गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध काम करत असतं. त्यामुळं हा जो इन्क्लाइन आहे तो रेझिस्टन्स ॲड करत असतो आपल्या वर्कआउटला आणि त्यामुळं जास्त कॅलरीज आपल्या बर्न होत असतात. त्यामुळं आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा तरी अशा रस्त्यांवरती चालण्याचा आपण प्रयत्न करायला हवा. सपाट मैदानावरती चालण्यापेक्षा अशा प्रकारचे रूट जर तुम्ही चालण्यासाठी निवडले तर तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये त्याचे खूप छान रिझल्ट्स दिसून येतील. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची टिप अशा लोकांसाठी ज्यांना दिवसभरामध्ये व्यायामासाठी वेळ काढणं अशक्य होतं. दिवसभरामध्ये दहा हजार पावलं किंवा जी काही तुमची ठरलेली पावलं आहेत ती एकाच वेळेला पूर्ण करणं अशक्य असतं. अशा लोकांसाठी ही टिप खूप महत्त्वाची आहे. अशा वेळेला आपण दिवसभरामध्ये वीस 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 मिनिटांचा इंटरव्हल स्वतःसाठी ठरवून घेऊ शकतो आणि एकाच वेळेला एक तासाचा वॉक घेण्यापेक्षा हे वीस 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 मिनिटाचे इंटरव्हलसुद्धा, हे शॉर्टर फ्रिक्वेंट वॉकसुद्धा आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळवून देतात. त्यामुळं जे लोक वर्किंग आहेत किंवा ज्या लोकांना वर्कआउटसाठी खास वेळ काढता येत नाही किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत जे एकाच वेळेला एवढं टार्गेट कंप्लीट करू शकत नाहीत, अशा लोकांसाठी हा एक उत्तम मार्ग आहे. त्यामुळं एकाच वेळेला दमायलाही होणार नाही, एकाच वेळेला भरपूर वेळ स्पेंड करण्याची सुद्धा गरज नाही आणि आपलं टार्गेटसुद्धा दिवसभराचं कंप्लीट होईल, आपल्याला अपेक्षित रिझल्टसुद्धा त्यातून मिळत जातील. आता पाहूयात नंबर सहा आणि सहावी महत्त्वाची टीप. चालताना आपला पेहराव कसा आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. खूप घट्ट टाईट फिटिंग जीन्स घालणं किंवा खूप टाईट लेगिन्स घालून चालणंसुद्धा आपण टाळायला हवं. आपले कपडे हे सैल आणि सुती असायला हवेत. आणि या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे एक चांगल्या फिटिंगचे शूज असायला हवेत. म्हणजे खूप महागडे शूज असा याचा अर्थ अजिबात नव्हे, जे तुमच्या पायाला चांगल्या प्रकारे फिट होतात, तुमच्या पायाला कम्फर्ट देतात असे शूज तुम्ही चालताना घालायला हवेत. कारण व्यवस्थित फिट होणारे, कम्फर्टेबल, आरामदायक असे शूज जर आपण घातलेले असतील तर आपला चालण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो एन्जॉयबल होऊन जातो. घट्ट चप्पल, सँडल्स, हिल्स, स्लीपर्स यासारखी जी पादत्राणं आहेत ती पायामध्ये घालून चालण्याचा व्यायाम करणं आपण स्ट्रिक्टली टाळायला हवं, कारण यामुळं पायावरती ताण येऊ शकतो, काही ना काही दुखापत होण्याची शक्यता असते, पायदुखी, कंबरदुखी किंवा गुडघेदुखीसुद्धा निर्माण होण्याची शक्यता असते. इंजुरीज काही ना काही प्रकारच्या निर्माण होण्यापेक्षा चांगल्या प्रकारचे शूजमध्ये आपण इन्व्हेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आता पाहूयात नंबर सात आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे पॉवर वॉकिंग. आता म्हणजे नेमकं काय, चालत असताना मध्येच थोडा वेळ जॉगिंग करा, मध्येच थोडा वेळ तुमचं स्पीड वाढवा, मध्येच थोडा वेळ तुम्ही रनिंग करू शकता. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी सुद्धा तुम्हाला ही गोष्ट करता येईल. थोडंसं दमल्यासारखं जर तुम्हाला वाटलं तर अशा वेळेला तुम्ही तुमचं स्पीड हळूहळू कमी करत पुन्हा तुमच्या नेहमीच्या स्पीडला येऊ शकता. असं केल्यामुळं कॅलरीज बर्न होण्याचं प्रमाणसुद्धा वाढत असतं. मध्ये मध्ये आपला स्पीड वाढवत राहिल्यामुळं आपल्या वर्कआउटची इंटेन्सिटीसुद्धा वाढायला मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर आठ, आठवी महत्त्वाची टिप, आणि ती म्हणजे एखादं फन एलिमेंट ॲड करणं. म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला आवडणारी एखादी गोष्ट या दरम्यान तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला एखाद्या मित्राला तुमच्यासोबत वॉकला बोलवायचं आहे, त्याच्यासोबत थोडा वेळ घालवायचा आहे, तर तुम्ही तसं करू शकता. एखाद्या फॅमिली मेंबरला तुमच्यासोबत तुम्ही घेऊ शकता. एखादी छान तुमची प्लेलिस्ट तुम्हाला या दरम्यान ऐकायला आवडत असेल, एखादा पॉडकास्ट तुम्हाला ऐकायचा असेल, तर अशा गोष्टी तुम्हाला तुमच्या वॉकसोबत करता येतील, जेणेकरून चालण्याचा हा जो आपला एक्सपिरियन्स आहे तो अजून आनंददायक होईल. एखादं फन एलिमेंट ॲड केल्यानंतर आपल्याला रोजचा जो हा आपला एक्सरसाइज आहे तो रटाळ आणि कंटाळवाणा वाटणार नाही. आता पाहूयात नंबर नऊ आणि नववी महत्त्वाची गोष्ट. बऱ्याच वेळेला मी वॉकला गेल्यानंतर ही गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे आणि म्हणून ती मला इथं मेन्शन करणं खूप महत्त्वाचं वाटतं. बऱ्याच लोकांच्या हातामध्ये एनर्जी ड्रिंकची बॉटल असते किंवा पॅकेज्ड फ्रूट ज्यूसची बॉटल असते.
चालताना बऱ्याच वेळेला आपल्या घशाला कोरड पडल्याची फिलिंग आपल्याला येते किंवा दमल्यासारखं वाटतं, तहान लागल्यासारखी वाटते. अशा वेळेला आपण साधं पाणी प्यायला हवं. साध्या पाण्याची छोटी बॉटल तुम्ही सोबत घेऊ शकता. पण अशा वेळेला एनर्जी ड्रिंक्स घेणं किंवा पॅकेज्ड फ्रूट ज्यूस घेणं हे खूप चुकीचं आहे, कारण ही जी तयार पेय आहेत ती प्रोसेस्ड असतात, त्यामध्ये भरपूर सारे प्रिझर्वेटिव्स तर असतातच, पण खूप सारी ॲडेड शुगर असते. आणि तुम्ही व्यायाम करताना जर या गोष्टी घेत असाल तर व्यायामाचा उद्देशच त्यातून साध्य होत नाही, कारण जितक्या कॅलरीज तुम्ही बर्न करणार आहात त्यापेक्षा जास्त ऑलमोस्ट कॅलरीज तुम्ही आतमध्ये घेत आहात. त्यामुळं व्यायामाचा मूळ हेतूच आपला बाजूला पडतो, मूळ हेतूच आपण साध्य करत नाही. त्यामुळं व्यायाम करत असताना, चालताना जरी तुम्हाला तहान लागत असेल अशा वेळेला साध्या पाण्याची छोटी बॉटल तुम्ही सोबत ठेवू शकता किंवा घरातून निघण्याआधी थोडंसं पाणी पिऊन निघू शकता. एखादं फ्रूट तुम्हाला पंधरा वीस मिनिटं आधी घेता येईल. आता पाहूयात आपण नंबर दहा आणि दहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे चालताना तुमच्या स्टेप्स ट्रॅक करा. म्हणजे तुम्ही किती पावलं दररोज चालता, तुमचं चालणं किती होतं याचं रेकॉर्ड तुमच्याकडे ठेवा. अर्थातच यासाठी बरेच सारे ॲप्स आजकाल उपलब्ध आहेत, त्याचा आपल्याला वापर करून घेता येतो. मोबाईलमध्ये आपल्या इनबिल्ट ॲप बरेचसे असतात, त्याचाही वापर करता येतो. किंवा तुमच्या चालण्याच्या स्पीडवरून सुद्धा, चालण्याचं जे अंतर आहे त्यावरून सुद्धा तुम्हाला हे कॅल्क्युलेट करता येईल. हे जे तुमचे रेकॉर्ड्स आहेत, हे जे तुमचे वॉकिंग जर्नल्स आहेत, ते तुम्हाला मोटिवेटेड राहण्यासाठी खूप छान मदत करत असतात. त्यामुळं त्याचं रेकॉर्ड ठेवणं हे खूप फायदेशीर ठरतं. आणि हळूहळू आपण किती चालत होतो आणि हळूहळू आपला स्पीड किती वाढला, आपण किती फिट होत गेलो याचंसुद्धा आपल्याकडे रेकॉर्ड राहतं. सो नक्की ही गोष्ट करून पहा. आणि आता पाहूयात नंबर अकरा आणि अकरावी महत्त्वाची गोष्ट, last but not the least, that is आपण चालताना जशी हळूहळू सुरुवात केलेली होती, चालण्याचा व्यायाम करण्याआधी जसं वॉर्मअप करून आपण व्यायामाची सुरुवात केली होती, तसंच आपण चालताना थांबण्याआधी म्हणजे आपला वेळ पूर्ण होताना आपण हळूहळू आपला स्पीड कमी करून मग थांबायला हवं. तुम्ही तुमचा वेग हळूहळू कमी करून मग कूल डाऊन करू शकता किंवा तुम्ही थांबताना थांबण्याआधीसुद्धा थोडंसं स्ट्रेचिंग करू शकता. यामुळं व्यायामादरम्यान आपल्या शरीराचं वाढलेलं जे टेम्परेचर आहे ते हळूहळू कमी व्हायला मदत होते, कूल डाऊन व्हायला मदत होते. त्यामुळं एकदम सडनली थांबण्यापेक्षा हळूहळू आपला वेग कमी करून मग आपण थांबायला हवं. सो नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. यातली कुठली गोष्ट तुम्हाला जास्त महत्त्वाची वाटली, जास्त परिणामकारक ठरली तुमच्यासाठी, हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते.
ही सगळी माहिती सायंटिफिक वेमध्ये मी तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.